Kolhapur आतील शिवाजी स्पोर्ट्स अकॅडमीतर्फे सुरू असलेल्या चाळीस वर्षावरील वेटरन फुटबॉल स्पर्धेची सांगता झाली. अण्णाप्रेमी इलेव्हन संघानं या स्पर्धेत विजेतेपद पटकावलं, तर चौदा आणि सोळा वयोगटातील फुटबॉल स्पर्धेत रायझिंग स्टार अ आणि रायझिंग स्टार ब संघांनी अजिंक्यपद मिळवलं. विजेत्या संघासह उत्तम कामगिरी करणाऱ्या खेळाडूंना बक्षिसं देण्यात आली. शिवाजी स्पोर्ट्स फुटबॉल अकॅडमीतर्फे चाळीस वर्षांवरील वेटरन फुटबॉल स्पर्धा घेण्यात आली. के एस एच्या सहकार्यानं ही स्पर्धा छत्रपती शाहू स्टेडियमवर झाली. शनिवारी स्पर्धेतील अंतिम सामना झाला. त्यामध्ये अण्णाप्रेमी इलेव्हन संघानं गिरीश शहा इलेव्हनचा एक विरुद्ध शून्य गोलनं पराभव केला. विजयी गोल अजित पवार यानं नोंदवला. सामन्यात आजी माजी खेळाडूंनी उत्कृष्ट खेळाचं प्रदर्शन करून उपस्थितांची मनं जिंकली. तर चौदा वर्षाखालील गटात रायझिंग स्टार्स अ संघानं रायझिंग स्टार्स ड चा टाय ब्रेकरवर तीन दोन असा पराभव केला. उत्तरार्धात रायझिंग स्टार्स ड कडून ध्रुवराज साळोखेनं पहिला गोल नोंदवत संघाला आघाडी मिळवून दिली. ही आघाडी फार काळ टिकली नाही. अ संघाकडून संचित उपलाणं यानं गोलची परतफेड करून सामना एक एक असा बरोबरीत केला. यामुळं निकाल टाय ब्रेकरवर झाला. हा सामना अ न जिंकत विजेतेपद पटकावलं. सोळा वर्षाखालील गटात रायझिंग स्टार्स ब न फ चा दोन विरुद्ध एक गोलनं पराभव करत विजेतेपद पटकावलं. के एस एचे अध्यक्ष मालोजीराजे यांच्या हस्ते आणि उद्योजक तेज घाटगे, सराफ व्यावसायिक बन्सी चिपडे, पाटाकडील तालीम मंडळाचे फुटबॉल अध्यक्ष संपत जाधव, प्रणील इंगळे यांच्या प्रमुख उपस्थितीत स्पर्धेचा बक्षीस समारंभ झाला. विजेत्या अण्णाप्रेमी संघाला वीस हजार तर उपविजेत्या गिरीश शहा संघाला पंधरा हजाराचं बक्षीस देण्यात आलं. स्पर्धेचं संयोजन शिवछत्रपती पुरस्कार विजेते शिवाजी पाटील, सत्यजित पाटील, सुमित पाटील, अनघा पाटील, शिवाजी घाटगे, किरण साळोखे, रिची फर्नांडिस, गजानन कुराडे यांच्यासह सहकार्यांनी केलं.